वजाबाकी दोन अंकी आणि तीन अंकी, two digit numbers and three digit numbers. आता फोर मायनस वन, हे फोर फिंगर आहे, त्याच्यातून मायनस वन केला किती उरतो? One two three. इथे काय टू मायनस टू, मग टू मायनस टू आहे, मग टूमधून one two, two minus two काय आलं? काहीच नाही, झिरो, म्हणजे म्हणजे थ्री आन्सर आलं. आता इथे किती फोर आहे, फोर फोर मायनस किती थ्री, वन टू थ्री, किती उरले वन, मग फोर मायनस थ्री वन. आता इथे किती थ्री मायनस टू, मग थ्री फिंगर केले वन टू थ्री, त्याच्यामधून टू मायनस करायचे वन टू, किती उरले वन, मग इथे वन. शेवटूनच वजाबाकी करायची कधी पण. इथे नाईन आहे तर नाईन फिंगर, आता म्हणजे फाय आणि हे फोर नाईन झाले, नाईनमधून किती मायनस करायचे फोर करायचे, म्हणजे वन टू थ्री फोर, किती उरले फाय. मग इथे nine four nine minus four is equal किती फाय. आणि एट मायनस झिरो, आठमधून झिरो गेला, एटमधून झिरो गेला तर एटच उरतात, हे आठ आहे, एट आहे, झिरो गेला म्हणजे काहीच नाही, मग तेवढेच उरले ना, मग एट मायनस झिरो एट. आता थ्री डिजिट नंबर, तीन अंकी संख्येची वजाबाकी, फाईव्ह मायनस झिरो, आता पाचून शून्य गेले म्हणजे काहीच नाही गेले, मग फाय फाईव्ह तसेच उरले. Four minus three, four minus three, one two three, किती one, four minus three is equal one. इथे थ्री, मग थ्री फिंगर केले वन टू थ्री, किती मायनस करायचे आपल्याला टू, मग थ्री मधून टू गेले वन टू, किती उरला वन. इथे सिक्स आहे, हे फाय आणि हे वन, सिक्स फिंगर झाला, मायनस किती करायचा वन, मग हा वन मायनस झाला one two three four five, मग फाय फिंगर. आता नाईन आहे, हे फाय आणि फोर, नाईन फिंगर झाले, नऊ बोट झाले, मायनस किती टू, टू मायनस करू वन टू, किती उरले हे फाय सिक्स सेवन, किंवा one two three four five six seven, nine minus two is equal seven, हे किती five, five minus one, five केला one two three four five, त्याच्यावर मायनस वन केला, किती उरले वन टू थ्री फोर, मग किती उरले फोर, रिमेनिंग फोर. हे five, five minus one, five finger, फाईव्हमधून one गेला, उरले किती वन टू थ्री फोर. आता five minus one is equal four, three, three minus one, three finger केले मी वन टू थ्री, त्याच्यामधून वन मायनस केला, किती उरले टू, मग इथे थ्री मायनस वन किती आला टू. इथे नाईन आहे परत, आता हे फाय आणि इथे फोर नाईन, नाईनमधून किती मायनस करायचे टू, नाईनमधून टू मायनस झाले किती उरले one two three four five six seven, nine minus two is equal seven. गणित करताना शेवटून अंकाकडून सुरुवात करायची, ओके.